तुम्ही सगळे चांगलेच असाल, पण मी तर खूपच भंगी आहे. मला 30-35 वर्षे झाली, तरीही मला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. आता तुम्हीच सांगा, थोडीशी दारू पिली तर मी काय बेवडा झालो काय?
नाही.
काय होते थोडीशी दारू पिल्यावर? केव्हा केव्हा एखादा ग्लास घेऊन घेतो. दिवसातून एकदाच तर सर्रास तंबाखू खातो. मी काय एवढा खराब झालो काय? मित्र सुद्धा मला कंटाळून गेले. 4-5 डझन मुली बघितल्या, पण मला सगळेच नापसंत करतात. आमचे Mangate sir, Deshmukh sir, Sharma sir यांच्या ओळखीत तर माझे बजेट जमणार नाही. मला तर आता माझ्यासारखेच लोक बघावे लागतील, तिथेच तर माझा बजेट जमू शकते. देव करो की तिथे माझा बजेट जमलं पाहिजे. चला मंडळी, मग मी आता माझ्या जाण्याची तयारी करतो. सोन्या, ए सोन्या, कुठे मेला बे सोन्या? सोन्या, तुला सांगितलं होतं ना रे, आपल्याला पोरगी बघायला जायचं आहे म्हणून. अबे सांगितलं होतं ना तुला आजच्या दिवशी पिऊ नको म्हणून, तरी पिऊन आलास. आज जर पिल्या नसती तर काय मेला असता का तू?
अरे गण्या, टेन्शन घेऊ नको तू. खूप दूर गाव आहे ते. आपल्याला जायलाच 3-4 तास लागते, तोपर्यंत माझी पूर्ण उतरून जाते. चाल, काढ बरं गाडी, चाल बस बरं.
ठीक आहे, पण तिथे काही आगाऊ बोलू नकोस तू, काही गडबड करू नकोस बरं. मुलीचं नाव, गाव, शिक्षण आणि तिच्या मामाचे गाव एवढंच विचारशील, दुसरं आगाऊ काही विचारू नकोस.
अरे काही टेन्शन घेऊ नको तू, चल बिंदास.
ठीक आहे, बस गाडीवर.
किती दूर गाव आहे बे हे. बसून बसून पूर्ण आकडलो का मी. अरे, पूर्ण दारू उतरून गेली माझी लेका. चल ना, एक एक ग्लास मारून घेऊ.
अबे, पागल झाला का बे? पाठीला गादी बांधून थोडी आलो आपण. अबे, लोक आपली पाठ फोडून टाकेल. चल चुपचाप, मार खाऊ का आता का बे सोन्या?
चल ठीक आहे. ज्यांच्या घरी जायचे आहे त्यांचे नाव गाव माहीत आहे का तुला?
अरे, या गावचे पाटील आहे ते, त्यांचे खूप मोठे घराणं आहे. चल, समोर ते घर दिसत आहे ना, त्या घरवाल्यांना विचारू आपण.
चल.
या तुम्ही, किती ग्लास पाहिजे तुम्हाला? आपल्याकडे सगळ्याच प्रकारचे आहेत, देशी विदेशी पण आहे. फक्त 10 रुपयामध्ये एक ग्लास.
अबे गण्या, आपल्याकडे तर 20 रुपये ग्लास आहे का? तिथे तर 10 रुपये ग्लास आहे. मारून घ्या बरं एक एक.
हो भाऊ, तुम्हाला प्यायचे आहे का? माझे ग्राहक थांबून आहेत इथं. तुम्हाला प्यायचे असेल तर पिया, नाहीतर निघून जा इथून.
अरे भाऊ, दारू तर सोडून द्या, आम्ही तर आतापर्यंत चाय पण पिली नाही. आम्हाला दारूचा वास पण जमत नाही.
मग तुम्ही इथं कशाला आले?
अरे भाऊ, आम्ही इथे स्थळ बघायला आलो. पाटील यांचे घर कुणीकडे आहे?
अरे, असं सांगा ना मग तुम्ही. तुमचं थोबाड बेवड्यासारखं दिसत आहे म्हणून विचारलं मी. माफ करा भाऊ, समोरचं घर आहे पाटलांचं.
अबे गण्या, आपलं थोबाड का एवढं बेवड्यासारखं दिसते का बे? चालले का पटकन इथून?
मामा, हो मामा.
मामा, ओ मामा, गेले का हो वरी मामा? मामा.
काय करावं रे सोन्या, दरवाजा पण उघडत नाही रे.
मामा, उघडा ना हो दरवाजा.
अरे, कोण आहात तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला?
अरे मामा, मी गण्या, पुसदवरून आलो मी.
कोण गण्या? मी तुला ओळखत नाही बा.
अरे मामा, मला तुमच्याकडून स्थळ बघायला निरोप आला होता.
अरे गण्या, ये बेटा ये. मी तुला ओळखलंच नाही. ये बेटा ये, हात पाय धुवून घे. या बाळांनो, बसा. गंगू, ए गंगू, बाहेर ये थोडा.
तू सगळंच भुलून गेली. एका फेट्या पेरून आहे तू सगळंच भुलून गेली. फेट्याच्या गाण्यावर नाच ना.
गण्या, काय मुलगी निवडलीस तू! एक नंबरच आहे रे. एक नंबर जोडी जमते बा.
ए भैसा, माझी बायको आहे ती, माझी अर्धांगिनी आहे ती.
मामा, मामा, माफ करा मला, चुकलो मी. वाटत नाही हो मामा की मामी आहे म्हणून. हिरोईन दिसते.
हो ना, कुठून भेटला हा म्हातारा मला? मी बघा ना तर शिल्पा शेट्टी अन यांना बघा प्रेम चोपडा.
भेंड्या नापासी, तुला कोणी पसंत करत होता का? भोंडकी, मला पण पसंत नव्हती तू. माझ्या आईवडिलांनी जबरदस्ती तुझ्यासोबत लग्न लावून टाकला.
सुपल्यासारख्या कानाच्या, तुला कोणी मुलगी तरी देत होता का? माझ्या आई वडिलाच्या मागे पडला होतास ना तू?
मामा, ओ मामी, का भांडण करत आहात तुम्ही? आम्ही इथे तुमची मुलगी बघायला आलो आणि तुम्ही इथे भांडण करत आहात.
पण बघ ना किती चबर चबर करत आहे.
बसा बरं तुम्ही, माझं तोंड नका खोलायला लावू.
शांत बसा रे, शांत बसा बरं तुम्ही. मुलीला बोलव बरं.
हो हो, ठीक आहे, बोलवतो माझ्या मुलीला. शकुंतला, ए बेटा शकुंतला, बेटा पाणी आण एक ग्लास. ये बेटा, ये ये, बस खुर्चीवर. विचारा, काय विचारायचं आहे तुम्हाला?
ताई, काय नाव आहे तुमचं?
याचं नाव काय? याचं नाव शकुंतला आहे.
बेटा, तुला नाही विचारलं, तू चुप बस.
ताई, तुमचं शिक्षण किती झालं?
दोघींनी 12वी एकत्र केली, पण हिला एकही येत नाही, दोनही येत नाही.
बेटा, तुला कोणी विचारलं का? तू चुप बस ना.
विचारा तर त्याला, ABCD येते का?
मला का तुझ्यासारखं समजलं का? हे बघ ABCD, EBBD.
बेटा थांब थांब थांब, बघून घे माझी मुलगी किती हुशार आहे. आणि हे बघा दुधाची भेली, माझी मुलगी माझ्यावर गेली.
आणि तू चुप राह, 8 वाजता उठतो ना.
हो काय काय बरं, माझं तोंड नका खोलायला लावू.
तोंड खोलायला लावू नका म्हणत आहे तेव्हापासून.
जेवढे भरून आणले होते ना माझ्या बापा घरतून. माझ्या बापाच्या घरचं तर खात आहेस तू.
निघ माझ्या घरातून, उठ.
नाही आली मी तुझ्यासोबत, सात फेरे घेतले आहे.
मामा, ओ मामा, तुम्ही मुलगी दाखवता की नाही आम्हाला?
ठीक आहे, ठीक आहे, विचारा काय विचारायचं आहे मुलीला.
बाई, काय नाव आहे तुझं?
पाहून घ्या हो, माझं नाव शकुंतला आहे बरं, आणि मी 12वी शिकून आहे. शेताचे काम मी करणार नाही. सासू सासऱ्याचे माझ्यावर कोणतीही हुकुमशाही चालणार नाही. मी घरात राणी बनून राहील.
बाई, मी फक्त तुला नावच विचारलं, तू तर पूर्ण रामायणच वाचून टाकली.
पाहून घ्या, माझी मुलगी किती हुशार आहे. तुम्ही फक्त नावच विचारलं आणि त्याने सर्व सांगून टाकलं. आणि हे
सांभाळून राहा बरं तू.
मारता काय तुम्ही मला?
नाही, तुझी पूजा करतो.
सोन्या, तुझी मुलगी भेटले भेटले, काही खरं नाही तुझं.
अरे धाव सोन्या.